श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या शिरपेचा मानाचा तुरा देशपातळीवरील उत्कृष्ट तांत्रिक कार्यक्षमतेचा द्वितीय पुरस्कार श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्यास प्रदान नॅशनल फेडरेशन ऑफ कोऑपरेटिव्ह शुगर फॅक्टरीज लिमिटेड नवी दिल्ली या संस्थेच्या वतीने दिला जाणारा हंगाम दोन हजार बावीस तेवीसचा देशातील उच्च साखर उतारा विभागातील तांत्रिक कार्यक्षमतेचा दुसऱ्या क्रमांकाचा राष्ट्रीय पुरस्कार दहा ऑगस्ट रोजी नवी दिल्ली येथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा केंद्रीय सहकार राज्यमंत्री कृष्णपाल गुर्जर उत्तर प्रदेशचे गन्ना मंत्री लक्ष्मीनारायण चौधरी नॅशनल फेडरेशनचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील गुजरातचे माजी सहकार मंत्री ईश्वरसिंह पटेल यांच्या हस्ते आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये विघ्नर सहकारी साखर कारखान्यास हा पुरस्कार प्रदान करण्यात आला यावर प्रतिक्रिया देताना श्री विघ्नर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर म्हणाले की आपल्या विघ्नर साखर कारखान्याच्या बाबतीत मला कायम मार्गदर्शन करणारे ज्येष्ठ नेते आधार आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर उर्फ शेठबाबा व कारखान्याच्या उभारणीत योगदान दिलेल्या सर्व ज्येष्ठ मंडळी मार्गदर्शक यांच्या विचारांना पुढे नेऊन कारखान्याची यशस्वी वाटचाल अशीच सुरू राहील तसेच यापुढच्या काळातही सभासद व शेतकरी बांधवांचे हित जोपासण्याचे काम सर्वश्री संचालक मंडळाच्या वतीने केले जाईल अशा भावना व्यक्त करत आपली प्रतिक्रिया दिली तसेच हा पुरस्कार आमच्यावर विश्वास ठेवणारे सभासद समस्त शेतकरी बांधव व शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोन ठेवून प्रामाणिकपणे काम करणाऱ्या अधिकारी व कर्मचारी वर्गाला समर्पित करतो असंही शेरकर यावेळी म्हणाले यावेळी साखर उद्योगातील मान्यवर मंडळी कारखान्याचे सर्वश्री संचालक मंडळ युनियनचे पदाधिकारी व अधिकारी उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट शिवनेरी संवाद नवी दिल्ली टेक्निकल सहकारी साखर कारखाना लिमिटेड महाराष्ट्र को दिया जा रहा है चेयरमैन श्री सत्यशील शेरकर वाइस चेयरमैन श्री अशोक भगवंत गोलभ जी मंच पर और डायरेक्टर्स और मैनेजिंग डायरेक्टर्स